ते मी तुम्हाला सांगितलं नाही का ते बॅटरीचं?
हां हां.
मी माझं ऐका ना एकदा.
हॅलो. हां बोला.
हॅलो.
हां बोला, ऐकतोय.
भाऊ म्हणजे आता त्यांनी जर माझ्यावर केस केली तर भाऊ म्हणजे माझी सगळी जिंदगी खराब होईल बघा. माझं एक तर पेमेंट अडकेलं त्यांच्याकडं, एकदा पेमेंट करणार नाही, आता मला काम पण लागणार नाही. एकदा तुम्ही त्या मॅनेजरशी बोलून बघा ना.
हां बरं, घे लाईनवरती घे.
त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला की लाईनवरती घेऊ?
लाईनवरती घे, बोलतोय मी.
हो. पोलिसवाल्याला लावू की मॅनेजरला?
घे घे, पोलिसांना घे अगोदर. हं?
हां हां.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी
फोनला तरी बोलत आहे बघा.
कोण दुसऱ्या कॉलवर बोलतात का?
हा, ते पोलीसवाले उचलत नाही फोन.
बरं बरं. काय काय दमदाटी करतात का?
हा.
दमदाटी करतात?
हा, ते म्हणतात की तू इकडे ये, असं नाही तर मग आम्हाला बघावं लागेल कुठं.
बरं बरं. कुठल्या पोलीस स्टेशनमधून?
तर लासलगाव, विंचूर, लासलगाव, लासलगाव.
लासलगाव.
नाशिककडे. हां.
नाशिक.
हा, लासलगाव, नाशिकच्या अलीकडून आहे बघा.
बरं बरं. ते मॅनेजरला घे लाईनवरती.
म्हणजे हे पण व्यस्त आहे, मॅनेजर पण व्यस्त आहे आमचं, तेच बोलत आहे वाटतं.
बरं बरं. ते दोघं बोलतात का?
असं वाटतं, म्हणजे दोघं पण व्यस्त दाखवलं ना आता.
बरं बरं. ट्राय कर, रिटर्न कॉल ट्राय कर.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आप आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
बरं, बोला साहेब.
हां, काय विषय आहे मुलाचं? काय सुट्टी मागितली म्हणून तुम्ही काय कंप्लेंट वगैरे केलंय?
कंप्लेंट नाही, तो बॅटऱ्या घेऊन गेला आहे सर कंपनीचे.
नाही नाही, मी काय म्हणतो साहेब, हॅलो.
हां, बोला ना साहेब.
आता होलीचा सण आलाय, त्या निमित्तानं काय तर तो घरी गेला, घेऊन गेला मुलगा. बॅटरी रिटर्न करणार आहे तो, पण काही कंप्लेंट वगैरे करू नका, कारण का तुमच्याचकडे तो काम करतोय, उगाच त्याचं आयुष्य बरबाद करू नका.
तर माझं पेमेंट बाकी आहे, पेमेंट द्यायला लावा सर.
हॅलो, मी काय म्हणतोय?
सर sir sir sir, एक मिनिट, एक मिनिट. आकाश, तुझं पेमेंट सुद्धा आहे तो.
हा.
साहेब, तुमचं नाव समजून.
हॅलो, मी काय म्हणतो साहेब? हॅलो.
हॅलो.
सर ऐकू येतंय, ऐकू येतंय, बोला
आवाज नाही येत वाटतं तुम्ही.
हा साहेब, मी काय म्हणतोय, काही पोलीस स्टेशन पर्यंत जाऊ नका.
बोला, ऐकू येतंय सर मला.
बॅटरी आणून द्यायला तयार आहे तो मुलगा, गरीब मुलगा आहे तो पण. काय विषय आहे तो आपसा आपसात मिटून घ्या असं म्हणतोय आणि पेमेंट पण देऊन टाका त्याचं.
हा. अहो त्याचं पेमेंट केलेलं आहे आतापर्यंतचं सगळं पेमेंट.
मग तो कसा काय म्हणतोय पेमेंट?
त्याचं सांगा ना, काय रे भाऊ आकाश, कोणतं पेमेंट थांबलं तुझं, सांग मला आता.
भाऊ, माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, आता हे आम्हाला काढत आहे बरोबर मधातून, महिन्याच्या मधातून, तर पुढे मला काम नाही
बर.
हा
लागणार आहे ना.
हां हां.
पुढे मला आता काम लागत नाही ना, 1-2 महिने कुठेच नाही लागत, कोण पण घेणार नाही मला. तर कामावरच जिंदगी चालू आहे सर माझी घरच्याची समजी समजी.
बर साहेब, मी काय म्हणतोय, हॅलो. हॅलो.
हा बोला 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 ना.
काय गरीब मुलं आहेत ते, काय काय फुल नाही पण फुलाची पाकळी काय असेल ना त्यांचं ते देऊन टाका, पण त्या कंप्लेंट वगैरे करू नका.
हा ऐकतोय सर, मी ऐकतोय. हा
कारण काय तुम्हाला तर काम भेटेल, पण त्या मुलाचं उगाच काय होईल आयुष्याचं, हा, याचा विचार करा. हं?
हा आता गुजर साहेब ऐका, गुजर साहेब ऐका ना, ऐका ऐका.
बॅटऱ्या तुम्हाला तुमच्या रिटर्न करेल तो. हां. हां, बोला बोला, ऐकतोय, बोला.
आता हे काय डिमांड करतायत माहिती काय, काय डिमांड करतायत? यांना ज्या महिन्याचं काम नाही केलं त्या महिन्याचे पैसे पाहिजे या लोकांना, बरोबर आहे? इथपर्यंत परिस्थिती आलीच नसती.
हां.
यांनी वाढवलंय ते, त्यांनी वाढवलंय, आम्ही नाही काय केलं साहेब.
बर. बरं ठीक आहे. मी
बॅटऱ्या घेऊन जायची काहीच गरज नव्हती.
मी काय म्हणतोय साहेब, हॅलो. तुम्ही आता इतके मोठे कंपनीचे हे आहेत, म्हणजे तुम्ही समजदार आहे, तुम्हाला काय सांगायला नको.
हा
त्या काय विषय आहे ना, ते बॅटऱ्यांचा विषय आहे ना, बॅटऱ्या रिटर्न करतील ते, पण ते काही कंप्लेंट वगैरे त्यांच्यावर करू नका असं म्हणतोय मी.
हा नाही मग बॅटऱ्या रिटर्न तर करू द्या ना सर त्यांना पहिले.
हा, मग करतात ना ते करतील. कारण का ते गरीब आहेत, घरचे पण गरीब आहेत.
हा मग आकाश बॅटऱ्या देऊन टाक तू.
सर माझं
समजून घ्या सर्व गोष्टी.
हो हो मला माहिती आहे सर, म्हणूनच ऐका ऐका साहेब.
मागच्या महिन्याचं मला सर
हा.
हा बोल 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 आकाश बोल.
माझं मागच्या महिन्याचं पेमेंट आणि आता पुढचे 2 महिने थोडं मला ह्या महिन्याचे पेमेंट देऊन टाका सर, मग विषय सोडून द्या. कारण मला आता दुसऱ्या महिन्याशिवाय मला कोण कामाला घेत नाही.
नाही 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 नाही, ऐक ऐक ऐक, ऐकून घे ऐकून घे. हे बघा गुर्जर साहेब ऐका, जर यांनी बॅटरी न्यायच्या आधी जर यांनी ही गोष्ट माझ्यासोबत बोलला असता असं सरळ सरळ, तर ही परिस्थिती आली नसती.
हा, बोला, ऐकतोय मी.
आता काय झालं मी तुम्हाला सरळ सांगतो, तुम्ही प्रॅक्टिकल.
नाही सर, तुम्ही डायरेक्ट सरळ सरळ रागाने फोन कट करून टाकला डायरेक्ट.
अरे आकाश आकाश थांब तू, आकाश तू थांब थोडंसं, आता मला गुर्जर साहेबांशी बोलू दे.
आकाश तू बोल नको, थांब एक मिनिट. हा बोला साहेब.
आता तुम्ही नीट परिस्थिती समजून घ्या, बरोबर आहे? हा बॅटरी घेऊन गेला, बरोबर आहे?
हो हो.
मला ही गोष्ट वरपर्यंत कळवावी लागली MD साहेबांना,
बर.
बरोबर? मॅनेजिंग, कारण 1.5 लाखाची वस्तू घेऊन गेला तो, पेट्रोल कार्ड घेऊन गेला गाडीचं, गाडीची चावी घेऊन गेला, इको गाडीची, बरोबर आहे?
बर. हा हा. हा.
काय मला मला शिवीगाळ केली बेकार, मारायची धमकी दिली, ते पण सोडलं आपण, छोटा भाऊ आहे सोडून दिलं.
नाही नाही नाही,
बर बर.
ऐकून घ्या.
आकाश सोड सोड, मला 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 गुजर साहेबांशी बोलू दे, ऐकून घे, मला गुजर
तुम्ही धमकी दिली मला.
आकाश, तू मध्ये बोल नका. हा, बोला साहेब तुम्ही.
साहेबांशी बोलू दे. ओके, तुझ्यापेक्षा 20-22 वर्षाने मोठा आहे मी. तू शिवीगाळ केली मला, एवढं लक्षात ठेव. तुला सुट्टे द्यायचं न द्यायचं हे जबरदस्ती नसते. सुट्ट्या कंपनीमध्ये काम करतो आपण, मी सुद्धा काम करतो, तू सुद्धा काम करतो, मग तुला सुद्धा रिपोर्टिंग मॅनेजर आहे, मला सुद्धा रिपोर्टिंग मॅनेजर आहे, बरोबर आहे?
बर बर, म्हणजे तसं बघितलं साहेब, दोघं पण तुम्ही तिथे काम करताय असं.
साहेब हा घेऊन गेला, बरोबर आहे? घेऊन नाही, ऐका ना, ऐका, हा ऐकून तर घ्या ना, ऐकून तर घ्या ना.
हा हा. हम्म.
हा घेऊन गेला, ही गोष्ट वर रिपोर्ट झाली, बरोबर आहे? दिवसभर मी याला कॉल करत होतो, विचारा तुम्ही त्याला, आकाश कॉल करत होतो का नाही?
नाही सर, तुम्ही चांगलं थोडी बोलत होतो सर कॉल करून.
हो का नाही एवढं सांग फक्त. चांगलं तुला कॉल येत होता का नाही? तुला बळीराम राठोडचा कॉल आला, तुला अमोल राठोडचा कॉल आला, तुला
आता तुम्हाला मी बोललो की सर माझं पेमेंट करून टाका.
ए आकाश, तू जास्त बोलू नको.
पोलिसांचे कॉल गेले साहेब, साहेब साहेब पोलिसांचे कॉल गेले याला.
हा
पण हे इतक्या स्वतःच्या एवढे इगोमध्ये होते पोरं, यांनी ऐकलं नाही.
हा.
नाही आम्हाला 3 महिन्याचं पेमेंट पाहिजे पाहिजे पाहिजे. आता ही गोष्ट MD पर्यंत गेल्यानंतर मी याला सगळं तिथं आमच्या ऑफिसमध्ये नोंद झालं, तिकडे FIR नोंद झाली पोलीस स्टेशनला.
बर
याच्यानंतर मी त्याला पुढचं ज्या दिवशी यांनी हे केली, एक प्रकारे ही चोरीच झाली सर, बरं का?
बर बर. आकाश, असं नसतं करायचं, आपण काम करतोय ना.
आता हे झाल्यानंतर मी त्याला ऐकून तर घ्या ना,
मी काय म्हणतो आकाश, मी काय म्हणतोय, तू इतकं केलंय ना ते चुकलंय तुझं, भरपूर तुझं चुकलंय, पण त्या सरांनी समजून घेतले.
हां.
आता तू काय जास्त बोलू नको. त्यांच्या ज्या काय बॅटऱ्या वगैरे आहेत ना, मी काय म्हणतो, बॅटऱ्या वगैरे ते रिटर्न करून टाक साहेब.
भाऊ मी दोन दोन
आणि तुम्ही पण, मी काय म्हणतोय, तुम्ही समजदार आहेत ना, एक मूर्ख झाला त्याच्या मागे आपण मूर्ख होऊन चालतंय का?
मी FIR मागं घेतो सर. हे बघा सर, मी FIR मागं घेतो. त्यांनी आत्ता बॅटरी नेऊन द्याव्या जाफराबादला, त्याला त्याचा फेब्रुवारी महिन्याचं पेमेंट 100% मिळेल. अजून या 8 दिवस जे मार्चचं काम केलं त्यांनी 8 दिवस, हा या 8 दिवसाचं सुद्धा पेमेंट त्याला मिळेल सर. मी तुम्हाला सांगतो फोनवर रेकॉर्ड करून घ्या माझं म्हणणं.
बर बर, चालेल सर.
साहेब मराठी माणूस आहे, पोटावर लात मारणार नाही. तो मला काही जरी बोलला असला ना, माफ करून देईल त्याला.
सर तुम्ही डायरेक्ट कास्टिझम करता सर ह्याच्यात, माहिती आहे का? आता पोटावर लात मारत नाही तुम्ही, आमच्या पोटावर लात मारलेली आहे सर.
काय काही आरोप नको लावू, बिलकुल कास्टिझम करत नाही.
आकाश
मी तुम्हाला सांगू
कोणतीही गोष्ट बोलू नको, कोणतीही
आकाश शांत बस, शांत बस आकाश. हा बोला साहेब.
सीझनमध्ये
गोष्ट बोलू नको, जाती धर्मामध्ये आणू नको, बरं का?
भाऊ भाऊ ऐका ना माझं, ऐका ना एकदा.
जाती धर्मामध्ये आणू नको. हा
हॅलो भाऊ, हॅलो.
हा हा, बोल आकाश.
हा बोला.
सर, यांनी काय केलं, आम्हाला सीझनमध्ये सांगितलं की तुम्हाला आम्ही वरची पोस्ट देतो, मॅनेजर बनवतो, हे ते, आणि ते आणि आमच्याकडून गुलू गुलू म्हणजे लाडी गोडी लावून काम करून घेतलं सर, म्हणजे असं सीझनमध्ये.
ठीक आहे ठीक आहे आकाश, सर्व गोष्टी मला माहित आहे, मी काही हे नाही. ठीक आहे ठीक आहे, बोलू नको तू.
बिलकुल नाही, नाही नाही लाडीगुडी.
मी काय म्हणतो, हॅलो साहेब.
ऐका ऐका गुजर साहेब, हा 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 बोला सर.
हा, मी काय म्हणतोय, एक माणूस मूर्ख झाला ना, आपण मूर्ख होऊन चालत नाही.
हा
आता तुम्ही इतके मोठे कंपनीचे मॅनेजर आहेत, बरोबर?
हो हो
हां, FIR वगैरे मागे घ्या. तुम्हाला कुठे पण अर्ध्या रात्री मदत लागली मला सांगा. माझा वाटल्यास पर्सनल नंबर देतो तुम्हाला, त्याला फोन करा.
सर, ज्या दिवशी हां
पण या मुलाला काही FIR वगैरे केले ना, ते मागे घ्या.
हो
तुमच्या बॅटऱ्या वगैरे तो मुलगा आणून देतो. आकाश, ते नेऊन दे.
मी घेतो सर. सर ज्या दिवशी त्यांनी बॅटरी नेऊन दिली मी तुम्हाला FIR त्याच दिवशी लगेच मागे घेतो.
हां.
तुमच्या माहितीसाठी सांगतो सर, लकीली काय आहे, चंद्रकांत गवळी जे आहेत ना ते माझे क्लासमेट आहेत. चंद्रकांत गवळी तुम्ही सर्च करा, नाशिकचे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस आहेत बरं का, SP आहेत.
बर बर, असं का? हो हो हो. हो.
हां, चंद्रकांत गवळी ते माझे क्लासमेट आहेत. आमचं 2002 मध्ये धुळे कृषी महाविद्यालयामधून ॲग्रिकल्चर पास आउट आहेत आम्ही. ओके, तर त्यांनी लगेच ते लासलगाव पोलीस स्टेशनला फोन केला आणि हे केलं. मॅटर आपलंच आहे बरं का. मी सोमवार शनिवारच्या दिवशी का मी हां आकाश
बर बर बर, चालतंय चालतंय साहेब. साहेब, मी काय म्हणतोय,
हां
बॅटरी नेऊन दे तुला, आजच्या आज तुझा पगार फेब्रुवारी महिन्याचा रिलीज होईल, पण मार्चचा पगार तुला नियमानुसार 10 एप्रिललाच भेटेल, पण तो पण 8 दिवसाचा. तुला TADA सुद्धा देईल त्या 8 दिवसाचं.
आकाश, मी काय म्हणतोय, हॅलो.
हां हां.
आकाश, तुझं चुकलंय, भरपूर चुकलंय. ते मॅनेजर आहेत, त्याने समजून घेतलं. आता तू एक शब्द बोलू नको. बॅटऱ्या कधी नेऊन देतोय? आज बॅटऱ्या नेऊन देतोय का तू?
ॲड्रेस देतो सर मी, पण माझे सगळं
हा, बॅटऱ्या नेऊन दे. मी काय म्हणतो साहेब, हा मुलगा बॅटऱ्या नेऊन देतोय, तुम्ही त्याला एक लोकेशन द्या. ते लोकेशन पूर्ण करेल तो तुमची प्रोसेस काय आहे ती.
त्याला माहिती ना सर,
माहित आहे ना?
नाही, लोकेशन
बळीराम राठोड जाफराबादला नेऊन द्यायचं.
लोकेशन
बर बर,
आकाश
माहिती आहे.
चालेल आकाश.
हा बॅटरी नेऊन दे.
हॅलो आकाश.
हे बघ, मी लगेच जातो पोलीस स्टेशनला.
हां
मी आता रस्त्यातच आहे, मला पोलीस स्टेशनवरूनच कॉल आला होता साहेब बरं का.
हो हो, मी काय म्हणतोय साहेब,
तर मी आता रस्त्यातच आहे, मी जातो, FIR काहीच होणार नाही, मी हे करतो त्याचं.
साहेब, साहेब, मी काय म्हणतोय, हॅलो.
ओके,
मी काय म्हणतोय साहेब.
आवाज कट होतोय तुमचा, आवाज
हा, हॅलो.
हां, भाऊ बोला ना.
हा, मी काय म्हणतोय आकाश, तू बॅटऱ्या नेऊन दे साहेब, मॅटर क्लोज करा हा.
कट. हा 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 आकाश, किती वेळात नेऊन देतो बॅटरी?
भाऊ, म्हणजे मला ह्या महिन्याचे पेमेंट नाही भेटणार आहे का?
अरे तुला पेमेंट देणार आहेत ना ते.
8 दिवसाची पेमेंट मिळेल तुला.
ते मागचं तर मी काम केलेलं पेमेंट आहे सर.
अरे ते पण देणार आहेत आणि हे 8-10 दिवस भरले ते पण देणार आहेत.
कोणते 3 महिन्याचं?
हॅलो.
हां हां.
मागच्या महिन्याचं तुला पेमेंट पण भेटेल, TADA पण भेटेल, एवढं लक्षात ठेव. तुझा TADA तो सबमिट आहे ना तुमच्या दोघांचा पण बरं का, विलासचा पण तुझा पण TADA पण मिळेल आणि पेमेंट सुद्धा मिळेल नियमानुसार,
हां.
आणि आकाश, असं नसतंय, आपण कंपनीमध्ये काम करतोय ना, आपण तिथे कसं बघितले तर आपण काय मालक नसतोय, एक प्रकारचे नोकर असतोय.
एवढं लक्षात ठेव.
आपण प्रामाणिकपणे काम केलं ना तर आपल्याला पण तिथे चांगली आपली इज्जत, मान सन्मान भेटत असतं. आपण काय बाहेर गावून जात असतोय दुसऱ्याकडं.
नाही सर, पण ते डायरेक्ट मेंटली टॉर्चर करतात सर, धमकी देतात सर, तुला काढून टाकतो असं डायरेक्ट
ठीक आहे, आता मी काय म्हणतोय, आता जास्त बोलू नको.
कुणी
सांगायला.
आकाश, मी काय म्हणतो, तू आता शांत राहा आणि जे काही आहेत ना बॅटऱ्या वगैरे घेतलेल्या चावी, ते रिटर्न करून टाक.
मेंटली टॉर्चर नाही करत. हो साहेब, सर सर तुम्हाला सांगतो, या पोरांना काय प्रॉब्लेम माहिती का, यांनी अजूनपर्यंत जाफराबादच्या बाहेर काम नाही केलंय.
हं. बर.
यांना मेंटल आपण हे बघा, कंपनीमध्ये काय असतं, आपण कुणाची तरी ती नोकरी आहे सर, त्याला नोकरी शब्दामध्येच नोकर आहे.
हो ना, हो ना साहेब, मला माहिती आहे ना सर्व.
अहो, हे MD लोक आम्हाला मीटिंग मध्ये शिव्या घालतात सर, शिव्या घालतात अक्षरशः.
हो हो.
अहो थोडंफार ऐका, एवढा तुझं वय कमी आकाश, तुझं वय वाढेल ना तुला समजेल काम काय राहतात बरं का. तुला फक्त मी विंचूरून हा ठीक आहे, ठीक आहे सर, चालेल.
बरं ठीक आहे साहेब. साहेब मी काय म्हणतोय, विषय मिटवून घ्या.
आकाश तू नेऊन दे मला. हा
FIR वगैरे मागे घ्या. तो बॅटऱ्या वगैरे, बॅटरी आणि काय चावी काय राहिले तुमचे, काय काय नेले त्याने?
नाही नाही, मिटवला मिटवला सर, तुम्ही सांगितलं मिटवला मिटवला. फक्त त्याने बॅटरी नेऊन द्यावी मला, एक तासात फोन करावा. मी बघा म्हणजे मी आतमध्ये सुद्धा घुसत नाही पोलीस स्टेशनच्या, मी थांबतो त्याच्यासाठी एक तास.
बरं बरं. आकाश, आकाश,
आकाश तू आत्ताच्या आत्ता नेऊन दे बॅटरी तिथं. ओके.
हे आकाश,
आवाज ब्रेक होतोय तुमचा, आवाज मला माहित नाही काय प्रॉब्लेम आहे, आवाज ब्रेक होतोय.
हॅलो आकाश, हॅलो.
हा बोला ना.
हा तू नेऊन दे, काय तुझ्या FIR वगैरे ते माघार घेतील हा ते साहेब.
हा.
हा आणि फोन करता साहेबांना.
पण
फोन कर मला, मी ओपन आहे सर, फोन करू शकता ते पोरं कधी पण बरं का, ओपन आहे आपण.
हो चालेल, फोन करता साहेबांना. हा.
भाऊ पण माझं.
हॅलो,
हा.
हॅलो.
हा बोला ना.
हा तू किती वेळात नेऊन देतो सांगतो.
हा बॅटऱ्या वगैरे ते नेऊन दे सर्व, तुझं पेमेंट पण देऊन टाकतील ते.
हा
हा चालतंय साहेब, आणून देईल तू हा मुलगा.
हो चालेल चालेल, ओके.